नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipesमध्ये आपलं मनापासून स्वागत. सर्वांची सकाळ छान जाते, माझी सुद्धा खूप छान जाते. पण माझी संध्याकाळ ना इतकी छान जाते ना, तर मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. कारण दिवे लावायची वेळ म्हणजे चारी सांजेला ना बाहेर गेलेले सर्व घरी येतात आणि मग घराचा दरवाजा उघडा ठेवून लक्ष्मीचं स्वागत इतकं छान होतं ना आमच्या घरी, तर काय सांगू. आज मी तुम्हाला ना आमच्या घरचं संध्याकाळचं वातावरण दाखवणार आहे. बाहेर सूर्य मावळतो, घरात दिव्यांचा उजेड झगमगतो आणि स्वयंपाकघरात मात्र माझी लगबग सुरू असते. माझ्यासाठी स्वयंपाक म्हणजे ना फक्त जेवण नाही बरं का, तर घरभर प्रेमाचा सुगंध, आपुलकीने तसेच जीव ओतून आपल्या माणसांना खाऊ घालणं म्हणजे स्वयंपाक. सुरुवातीला ना कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलं, त्यात जाळी ठेवली, गॅस चालू केला. डाळ घेतली, तांदूळ घेतले, डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि कुकरमध्ये ठेवून दिले डाळीचा डबा. तसेच तांदूळसुद्धा निवडून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, पाणी टाकायचं, त्यात चवीपुरतं मीठ टाकून मिसळून घ्यायचं आणि कुकरमध्ये ठेवून द्यायचं. डाळीचा आणि तांदळाचा डबा एकावर एक ठेवून दिला कुकरमध्ये. आता बटाट्याच्या फोडी करून त्या धुवून घ्यायच्या आणि आपण कुकरमध्ये जे डबे ठेवलेत ना त्याच्या साईडने बटाटे उकडायला टाकून द्यायचे. बटाटे उकडायला टाकल्यानंतर ना तर तांदळाचा डबा वरती असतो, त्यावरती ना असं थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे जेवढं कुकरमध्ये बसेल तेवढं, त्यावरती आळूवडी ठेवून द्यायची. आता या अगोदर सुद्धा मी आळूवडीची रेसिपी ना चॅनलला अपलोड केली आहे, संपूर्ण आहे, तर तुम्ही ती नक्की बघा. आता इथे मी कसं व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून मी शॉर्टकट दाखवली आहे की वड्या ताटावरती ठेवून द्यायच्या, कुकरचं झाकण लावायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तुमच्या लक्षात आलं असेल गॅसची बचत कशी करायची. एकाच टायमाला वरण होतंय, भात होतोय, बटाटे सुद्धा उकडले जातात आणि आळूवडी सुद्धा वाफवली जाते. आमच्या घरामध्ये ना पॉझिटिव्ह एनर्जीसाठी कापूर जाळला जातो. कुकर होईपर्यंत म्हणजेच स्वयंपाकाची अर्धी तयारी झाली तर तोपर्यंत आपण दिवाबत्ती करून घेऊ. तर काय करायचं, तुळशीचा दिवा लावून घेतला. घराबाहेर आम्ही दिवा लावत असतो दररोज, तो सुद्धा दिवा लावून घेतला. तुळशीला ओवाळून दिवा ठेवून दिला, दोन्ही हात जोडून नमस्कार केला. तुळशीला दिवा ठेवून झाल्यानंतर दरवाजाच्या बाहेर दिवा ठेवला आणि लक्ष्मीला आमंत्रण दिलं, ये आमच्या घरी. देवघरामध्ये दिवा लावून घेतला होता, देवाला ओवाळून घेतलं, तसेच कुलस्वामिनी आमची तुळजाभवानीला सुद्धा ओवाळून घेतलं, महाराजांना ओवाळून घेतलं, घंटीनाद केला आणि मनात इतकं छान वाटत होतं ना की किती छान असते ना संध्याकाळ.
देवाला ओवाळून आणि घंटानाद करून देवाला नमस्कार केला. सुखी ठेव. दिवाबत्ती होईपर्यंत कुकरसुद्धा गार झालं होतं. आता चेक करूया. वाफ पूर्ण गेली. कुकरचं झाकण काढायचं आणि सर्वात पहिले मस्त असं आळूवडीचं ताट काढून घ्यायचं. भाताचा डबा काढून घ्यायचा, त्यानंतर डाळीचा डबा काढून घ्यायचा आणि थोडंसं गार होऊन द्यायचं आणि त्यानंतर बटाट्याच्या फोडी काढून घ्यायच्या. आळूवडी गार झाल्यानंतर ना त्या कापून घ्यायच्या, हव्या तशा साईजमध्ये कापून घ्यायच्या आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आणि मस्त खाण्याचा आनंद घ्यायचा. आळूवडी तळून झाल्यानंतर ना त्याच कढईमधलं तेल कमी करून घ्यायचं आणि थोड्याशा तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि थोडासा कांदा कापून चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा लालसर रंगावर. कांदा परतल्यावर ना तीळ टाकायची, थोडीशी धना पावडर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. हे सर्व परतून झाल्यानंतर ना थोडीशी हळद टाकायची, परत मिक्स करून घ्यायचं आणि बटाट्याच्या फोडी टाकून चवीपुरतं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. सर्व परतून झाल्यानंतर ना मस्त कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं. आपली बटाट्याची चटणी तयार झाली. तेल टाकायचं. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता टाकायचा, थोडासा हिंग टाकायचा आणि परतून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी हळद टाकून परत मिक्स करायचं आणि डाळीला फोडणी देऊन घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकायचं, डाळ उकळून द्यायची, परत मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून गॅस बंद करायचा. तर ही झाली आमच्या घरची संध्याकाळ. दिव्यांचा उजेड, घरात पसरलेला प्रेमाचा सुगंध आणि मनाला शांत करणारा तो क्षण. दिवा लावणं म्हणजे नुसतं प्रकाश नाही, तर घरात आनंद, शुभता आणि समाधान बोलवणं आहे. आजच्यासाठी इतकंच बरं का. आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.